सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन येतो एक अतिशय महत्त्वाचा पुरावा, पुराव्यासकट आजचा व्हिडिओ आहे आणि त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आणि स्क्रीन रेकॉर्डिंग मी तुमच्या पुढं दाखवणार आहे आणि वाचून दाखवणार आहे. त्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतंय, काय प्रतिक्रिया, सोमादादा का चिडतो, का पिसळतो, का तो खटकतो, एवढं चांगलं असता असता सोमादादा कधी कोणाकडनं पैशाची अपेक्षा करतो का? आजपर्यंत तर केली नाही आणि करणारही नाही. उलट की अशा प्रसंगावेळी जे जे मला बोलले की बाबा मी तुझ्या पाठीमागे खंबीर उभा आहे, भिवू नका दादा, तुम्हाला पैशाची गरज लागली, बघा स्वतःहून पैशाचं नाव काढतात, पैशाची गरज लागली आम्हाला सांगा, सोडू का, सोडू सोडू 10,000 अशी म्हणणारी सुद्धा तुम्हाला सांगतो ह्यांची सुद्धा बोलती बंद झाली. म्हणजे ह्याच्यावर समजून घ्या की बाबा तोंडावर बोलणारे वेगळी लोक आहेत, मागं हे करणारे वेगळी. ते म्हणजे कसं की बोलतात तसं तोलत नाहीत लोक. दिखावा ना असावा ह्यामध्ये फरक आहे, मी पहिल्यापासून सांगतो. म्हणूनच आजचा व्हिडिओ हा खास एका व्यक्तीसाठी या आणि तुमचं पण कदाचित डोळं उघडन बरं. समधीच सारखे नसतात मित्रांनो, अशा व्यक्तींमुळं अशा ह्या तर ह्या व्यक्तींमुळे तुम्हाला सांगतो चांगल्याला पण डाग लागला जातो. एकदा आपल्या दगा फटका झाला, एखादा आपल्या दारात जर खरं देवरूपात आला आणि ह्याच्या अगोदर आपली फसवणूक झाली असली तर त्यामुळे आपण त्याला पण काय करतो, विश्वास ठेवत नाही ना. मग अशा गोष्टी होतात की चांगली लोकं असतात पण गव्हासकट किडं रगडली जातात, सुक्यासकट ओलं पण जळलं जातं. कसं जळलं जातं ते बघा आता. तर काय केलं मी हॉस्पिटलला म्हणजे दुर्गाला होतो ॲडमिट, त्या टायमिंगला तुम्हाला बऱ्याच जणांची मी 4-5 जणांची नावं घेतली. ह्यांनी असं असं मला बोलले की बाबा दादा आडी अडचण आली तर आम्ही आहे खंबीर तुमच्या पाठीशी, सांगा आम्ही तुम्हाला पैसे वगैरे देतो. पण मला खरंच बघायचं होतं की हे लोक बोलतात तसं करतात का, त्यामुळं मी त्यांची फिरकी घेतली आणि चला म्हणलं हीच वेळ आहे आणि त्या टायमिंगला तर मोकळ्या टायमिंगला कोण देणार, पण अशा टायमिंगला देत्यान, खरंच देतात का ही बघण्यासाठी मी फिरकी घेतली, पण कुणीही दिलं नाही. समधी फिरकी म्हणजे हे झाले प्रत्येकाचे प्रॉब्लेम पुढं पुढे येत राहिले. जर तुमचे प्रॉब्लेम होते तर तुम्ही असं एवढी मोठीपणा बोलायचंच नसतो. हां, कोणाकोणाच्या मनाला लागलं, भाऊसाहेब खेडकर होतले त्यातल्या त्यात वेगळा माणूस, हा कदाचित नाही खपलं, त्यांना वाटलं की कुठंतरी आपण चुकतोय, चूक मान्य केली, सकाळ सकाळ आले त्यांच्या परीने ते काही जसे बोलले तसे तोललं त्यांनी, बघितलं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये. पण हे 4-5 जणांनी नाव घेतले, पण मी चिडलो का, तर अजून नावं होती बरेच अजून होते की ज्यांनी मेसेज करून स्वतःहून खिजवणं, टोचवणं, कुत्र्या शिपटी ओढणं हे कामं चालू होते. पण मला वाटत होते खरंच समजी जनता मागं काय की, म्हणून हवेतच चलो वाटत होतं. जेव्हा एकदा मागं वळून बघितलं, लका कोणच नाही, रेकॉर्डिंगचा आवाज आहे, तुम आगे लढो हम तुम्हारे पीछे. लका रेकॉर्डिंग आहे, ही तर माणसं कुठे आहे ती? असं का माझं झालं <laughs> म्हणून म्हणलं असं आपल्या बाबतीत झालं, आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या बाबतीत कोणा होणार का साव द्यावा, नेहमी एखादा संदेश द्यावा. तर चला जास्त उशीर न लावता याचा मोबाईल नंबर आणि हे तुमच्या पुढं समोर सादर करतो. <clears throat> फोटो वगैरे ही रेकॉर्डिंग आहे, हे माझी स्क्रीन, हे बघा 1 2 3 बस एवढंच. तर ही तुम्हाला आता मी वाचून दाखवतो पहिल्यापासून आणि तुम्हाला दिसण्यासाठी इथं साईटवर बघा, इथं साईटवर स्क्रीनवर मी हे करतोय, वाचून घ्या, ज्याला वाचा येत नाही त्याला म्हणजे पुरावा पण असावं. तर हा व्यक्ती काय म्हणतोय बघा, मोबाईल नंबर पण आहे त्याचा वरती आणि <clears throat> ते वार वगैरे समजा आहे. तर हा व्यक्ती काय बोलतोय, प्रियंकाच्या मोबाईलमध्ये मी माझ्या मोबाईलमधले स्क्रीनशॉट टाकले आणि तुम्हाला वाचून दाखवतोय, कारण माझ्याच मोबाईलवर ब्लॉग आणि माझ्याच ही जमणार नाही म्हणून. तर बघा, दादा दुर्गा बरी आहे का दादा? मी काय मेसेज बघितला नाही. नंतर दुसरा मेसेज, पैसे पाठवू का खात्यावर तुमचे मी दादा, पैसे पाठवू का खात्यावर तुमचे मी दादा. बघा आता मी पैसे मागितले, बरं ठीक आहे, तुम्ही बोलला प्रेमापोटी काळजीपोटी बोलला, ठीक आहे, भारी वाटलं. 5000 किंवा 9000 पाठवू का दादा, आकडा पण सांगून टाकला, 5000 का 9000 पाठवू का दादा. बघा इथं पण बघता, इथं पण बघा, ही आणि ही एकच आहे, हे वरचं आणि हे एकच आहे. 5000 किंवा 9000 पाठवू का दादा. मग मी त्याला असं थोडं लाईक केलं की बाबा बोलला ह्यातच माझं समाधान, मला पोचलं पैसं, बस झालं, तुमची शब्द तुमचा आशीर्वाद हीच माझी ताकद नको आहे. आणि एक फोन पण केला त्यांनी, मिस कॉल पडलेला आहे बघा खाली, पण मी काय उचलला नाही हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं. मग मी काय म्हणलं, पहिला माझा रिप्लाय, दुर्गा बरे का आहे का दादा, दुर्गा बरे? मी म्हणलं हो. पैसे पाठवू का दादा? त्याला मी काही म्हणलं, हात जोडला, नको. बघा नको बोललो, पैसे पाठवू का नको. खाली का हो दादा, बघा आता उलट फिरकी घ्यायला लागलं, का हो दादा दुर्गाचा फोटो पाठव हो, पाठवा बघू. मग मी आणि दुसरा मेसेज, आता तब्येत कशी आहे? मग मी म्हणलं बघा, म्हणलं रिप्लाय दिला, दुर्गाची तब्येत भारी आहे. मग ते काय म्हणले, फोटो पाठवा बघू. हो का, मग फोटो पाठवला. बघा फोटो पाठवला दुर्गाचा, हॉस्पिटलमध्ये होता. फोटो पाठवल्यानंतर पुन्हा त्याचा अजून मेसेज, आता विसरून गेलो मी, झालं गेलं. पुन्हा 5000 पाठवतो दादा.
बघा, 5000 पाठवतो दादा. सोमा का चिडतो, कशामुळे चिडतो? असं मला चिडतात का आलं दुसऱ्याला काढायचं नाही, त्यासाठी चिडतो. <clears throat> 5000 पाठवतो दादा ऑनलाईन, वाचा इथं, पांडूकडे देतो सकाळी. बघा आलं का, मला ही समजत नाही. माझी पोरगी आजारी, माझ्या संग बोलतोय, माझा नंबर आहे, पांडूकडे देतो. मग हो का, बघून घ्या मी खाली काय केलं, हात जोडले, नको. म्हणजे पहिल्या गोष्टी झालेल्या, मग मी चिडतो का, नको म्हणलं. जसं की असे मेसेज मला भरपूर आले, ह्याच्या अगोदर आले. आणि ह्या माणसाने काय केलं सांगतो आता ऐका. ह्याच्या अगोदर आले, आता कालचा व्हिडिओ बघितला त्यामध्ये नाव घेतलेलं त्यांचे पण आले. मग मला वाटलं की एका ठिकाणी जाऊन बसलो, आईला म्हणलं हे असे म्हणजे मदतीला धावून येतात किंवा खंबीर पाठी माग म्हणतात, पैसे पाठवू का म्हणतात, हे खरंच पाठवत असतील का बरं? खरंच ह्यांचं माया दूध उतू चालल्यावर चाललंय, ही खरं आहे का बरं? चल रे सोमा म्हणलं, अशीच टायमिंग आहे, चल फिरकी घे. टाकला मेसेज, पाठवा म्हणलं दादा 5000. इथं बरं का, हे मेसेज मी डिलीट केलेला नाही, बघताय तुम्ही इथं इथं मेसेज डिलीट केला, तिथं मी डिलीट केला, तिथं टाकलं पाठवा दादा. तर ते काय म्हणते माहिती आहे का, <clears throat> तुमचं पेमेंट किती तारखेला होतं? बघा आता पैसे पाठवू पण म्हणतोय तुमचं पेमेंट किती तारखेला होतं. मग काय गरज आहे पेमेंटचं विचारायची मला, किती तारखेला पेमेंट होतं? हा बरं ठीक आहे, सांगा हो लवकर दादा, लवकर सांगा. मग मी काय म्हणलं हो का, अजून पण बघा नको, मी असंच बोललो. परत मेसेज बघितलं, मग असं काय मनापासून नव्हतंच म्हणून मी आपलं मी पण फिरकीच घेत होतो, नको म्हणलं असंच बोललो. नाही नाही पाठवतो संध्याकाळी तुम्हाला दादा, बघा संध्याकाळी तुम्हाला मी पाठवतो दादा. आज दुर्गाला सोडून आणलेलं चौथा दिवस आहे, अजून नाही. बरं आपल्या ह्याने बोलणं जसं होतं तसं तोलणं होत नाही. का असल्या फुगिरी मारायच्या मी म्हणतो, कशामुळं? अरे जे आहे तुझी नॅचरली तीच दाखव ना, आपल्या गांडीत नाही दम हा, तर कशाला बोलायचं? अरे तू एक आज मला बोलला ठीक आहे, पण असं गरीबाला नादी लावलं, मेसेज टाकलं, मेसेज बघून तो त्याने मेडिकलवाल्याला दाखवलं, हे बघा पैसे पाठवायला लागला बरं का, हो का मेसेज आहे, हो दादा हो का, द्या द्या मेडिकल उधारी द्या, हो का हो का 9,000चा मेसेज हो का पाठवायला लागलाय. तरी मी नको म्हणतो, पाठवतो एका मिनटात द्या. आणि तुम्ही असलं चाळवणे लावल्या, नादी लावल्या नाही होय, त्याला तुम्हाला सांगतो गच्चुरीवर बसून तिथं ठेवायचा हां हॉस्पिटल झाडायला.
अशा गरिबाच्या बाबतीत होऊ नये काही प्रकार मित्रांनो. बरं तुम्ही चुकता, हे खूप मोठं पाप आहे. हा, एक वेळेस तुम्ही बोलून मन खटकवा, बोलून मोकळे व्हा, थोडं मन दुखेल, पण असं चाळणी लावून तळमळा लय बेकार आहे. कशामुळं मग असे बरेच माझ्याकडे मेसेज. मग आता समजे दाखवत बसलो तर रोज ह्याच्यावर ब्लॉग होईल, म्हणून आजचा लास्टचा ब्लॉग की बाबा तुम्ही जी आता हे बघा, आता ह्यांना आता व्हिडिओ बघितला तुम्ही, ज्याचं मी आता दाखवलं, समजा जर तुमच्या जर दम असला ना, तुमच्या दम मला पाठवा, पैसे पाठवा. मी माझा स्कॅनर आणि तिथं फोनपे नंबर देतोय, पाठवा. अरे आपल्याकडं नाही खायची पंचायत आपली, खिशात नाही दमडी आणि तोंडाची हवा कशाला रे तुम्हाला? आ नुसतं बोलून मोकळं व्हायचं का? बरं तुला मी मागितले का? मी पैशाविषयी काढला मनाने आकडा पण सांगतोय, खातं पण विचारतोय, फोनपे नंबर पण विचारतोय, हे पैसे देतो म्हणतोय, पेमेंट पण विचारतोय माझं. तर आपल्या दम आहे तर तसं करून दाखवायचं. ही स्कॅनरने पाठवतो, ह्याच्यावर मला पैसे पाठव 5000. आणि मग मी काय करतो, तू 5 पाठवले ना, तुझ्याकडं तर कुठले पैसे, पण तू माझी फिरकी घेतो. पण माझं मन बघ सोमादादाच किती मोठे. सोमादादाचे पहिले व्हिडिओ जाऊन बघ. सोमादादाने तुला सांगतो असं सहज 5-5 10-10 हजाराचे पॉकेट दिलेले आहेत, वाटलेले आहेत. हे बरेच माझ्या यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे. तुझा 1 रुपया हरवला तरी तुला तोंडाला फेस येईन, आकड येईन, 4-5 दिवस ह्या अंगावून त्या अंगावर करचीन, कणकण येईन आणि तू मला द्यायचा होय. मग मी बोलतो का? मी पिसळ म्हणून बोलतो, असं नाही ना करायचं. चल तू माझ्या ह्याच्यावर पाठव पैसे, मी लगेच असा तुझा मेसेज पडला 5चा, मी 10 पाठवतो तुला, 10,000 रुपये लागले पहिले. चल 10,000 लगेच पाठवतो मी. बरं हे 10,000 पाठवलं तुम्ही म्हणता आता 5 पाठवलं, तुम्ही 10 का पाठव? माझ्याकडनं तुला फ्री, माघारी एकही रुपया मागणार नाही. चल एवढं दिलं लोकांना, तुला दिलं म्हणून काय आहे तेव्हा? हां पाठवतो, पाठव पाठव बघू. आणि लगेच उद्या हिडो मित्रांनो 5,000 यांनी पाठवले, मी 10 पाठवले, स्क्रीनशॉट सकट. आणि हे पैसे मी कधीच माघारी मागणार, समजा यूट्यूब फॅमिली पुढं कबुली देतो, माघारी मागणार नाही, लगेच 10 पाठवणार लगेच. असे 5 आले असे आपल्या दम लागतो, दम पाठवायला आणि बोलायला. नुसतं असं येड्यावणी चाळे करायची नाहीत, मेसेज टाकायचे नाहीत. कुठली सिच्युएशन आहे तिथं दवाखान्याची, पैशाची गरज असते, पळापळी असते, जीव मुठीत असतो, लेकरू बाळ कणकणी ह्या ज्या कंडिशनमध्ये असतं. आणि असल्यात तुम्ही चेष्टा उडवता का माझी, का टिंगल उडवता का? सोमाला भिकारी फिकारी समजला हां का? रस्त्यावर बिस्त्यावर आलो मी.
मग रस्त्यावर कोण आले ते आता कळ. काय होतं मित्रांनो माहिती आहे, मग अशी चिडचिड होते. अहो असले ही मेसेज ही बघून आहे ना मित्रांनो, अक्षरशः खरं सांगतो तुम्हाला, अशी माझ्यातनं माणुसकीच निघून गेली, माणुसकीच मेली. आणि हे तुम्ही माणुसकी मारली, ज्यांनी ही मेसेज केले त्यांना अशा दाखवले, ह्यांनी माणुसकी मारली ही माझ्यातली.